मित्रांनो राम राम. तामिळनाडूमध्ये मोदी साहेबांची जादू चालेल का? आणि अण्णामलाई आणि मोदी यांची जी काही जोडगोळी ह्या लोकसभेमध्ये दिसून आलेली आहे, त्यांची जादू तामिळनाडू लोकसभेच्या इलेक्शनामध्ये, निवडणुकीमध्ये प्रभाव डालू शकतो का, प्रभाव करू शकतो का, प्रभाव पाडू शकतो का, अशी जी काही चर्चा सध्या चालू आहे. आणि जवळजवळ अठराव्या लोकसभेच्या दोन एकशे दोन लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. बऱ्याच ठिकाणी चालू झालं झालू झालेलं असेल. आपल्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत निम्मा दिवसाचा निम्मा वेळ निघून गेलेला असेल, संपलेला असेल. आणि असे ह्या एकशे दोन उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत संध्याकाळपर्यंत बंदिस्त होईल आणि ते डायरेक्ट चार जूनला उघडलं जाईल. मित्रांनो, ह्या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर सगळ्यात जास्त चर्चा तामिळनाडूची होत आहे. आणि ह्या तामिळनाडूमध्ये अण्णामलाई आणि पंतप्रधान नरेंद्रमोदी यांची जी काही जोडगोळी दिसून आली प्रसारमाध्यमामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या चर्चेमध्ये म्हणा, त्याविषयी भरपूर चर्चा <clears throat> याच्यामध्ये झालेली आहे. याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त चर्चा जर कोणाची झाली असेल तर ती अण्णामलाईची झाली. स्थानिक पातळीवर नेत्याची जर चर्चा करायची झाली, जेवढे जेवढे राज्यातले नेते आहेत त्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा तामिळनाडूमधील एक <clears throat> higher brand Singham म्हणून प्रसिद्ध असलेले अण्णामलाई यांची चर्चा प्रचंड प्रमाणात आपण ऐकली असेल. मित्रांनो, आपल्या प्रशासकीय सेवेची राजीनामा देऊन किंवा पोलीस खात्यातील एक मोठ्या अधिकारी पदावर असलेली नोकरी सोडून भाजपसारख्या एका मोठ्या पक्षामध्ये ते सामील झाले आणि जवळजवळ तीन चार वर्षापासून झंझावाती प्रचार त्यांनी आपल्या याच्यामध्ये केलेले, आपल्या विभागात केलेले आहे, तामिळनाडूमध्ये केलेले आहे. आणि त्यामुळे मोठा चर्चेचा विषय झाला की ह्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान मोदींची जादू तामिळनाडूमध्ये चालणार आहे. तामिळनाडूचं राजकारण जर पाहिलं मित्रांनो तर ते फक्त द्रविड दोन, अण्णा द्रमुक आणि काय द्रविड ह्या दोन, जयललितांचा पक्ष आणि करुणानिधींचा पक्ष या दोन पक्षामध्येच तेथील लढत आपण पाहत आलेलो आहोत. एकोणीसशे पासष्ट सालानंतर कोणताही राष्ट्रीय पक्ष तिथं उदयास आलेला नाही मित्रांनो. आणि म्हणून तामिळनाडूची चर्चा ह्यावेळेस प्रसारमाध्यमामध्ये म्हणा किंवा आपल्यासारख्या मराठी लोकांमध्ये पण चर्चा होते. त्याला कारण पण आहे मित्रांनो की ह्या निवडणुकीमध्ये भाजप पूर्ण भारतीय पक्ष होईल का? आज जर ते भारतीय जनता पक्ष नाव असलं तरी परंतु प्रामुख्याने त्यांना फक्त उत्तर पट्ट्यातला किंवा काऊ बेल्टचा पक्ष म्हणून गणला जात होता. आणि ह्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान मोदींनी ठरवून दक्षिणेकडील राज्यावर राज्यांकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. अनेक दौरे तिथे त्यांनी केलेले आहे. नव-, नवीन संसदेमधील जे काही सेंगोल जे प्राण प्रतिष्ठापना त्यांनी केलेली आहे त्या सगळ्या याच्यातून आपल्याला दिसून येतं का मोदी साहेबांचा फोकस हा दक्षिण राज्यांकडे जास्त झालेला आपण बघतो. कारण म्हणतात कर्नाटक हे दक्षिण राज्याचं प्रवेशद्वार होतं भाजपचं, तिथं त्यांची अनेक वर्ष सत्ता होती. यावेळेस ते विधानसभेमध्ये पराभूत झालेले, परंतु लोकसभेमध्ये आज पण त्यांचे जे काही वोट शेअर्स आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ तो काय एकोणचाळीस का चाळीस टक्के जवळजवळ तेवढा त्यांचा वोट शेअर कर्नाटकमध्ये अजून पण टिकून आहे. त्याच्यानंतर त्यांनी लक्ष वळवलं होतं तामिळनाडूकडं आणि तामिळनाडू नाडूमध्ये त्यांना अण्णामलाई सारखा एक प्रचंड धडाडीचा कार्यकर्ता, धडाडीचा नेता मिळालेला आहे. आणि अण्णामलाईंची जी लोकप्रियता प्रचंड तिथं आहे, जे प्रत्येक व्यक्ती अण्णामलाईला ओळखतात आणि त्यांची जी काही सहा महिन्यापासून जी काही पदयात्रा सुरू केली होती तामिळनाडूतल्या प्रत्येक तालुक्यामध्ये ते गेलेले होते. प्रत्येक खे प्रत्येक खेड्यामध्ये म्हणता येणार नाही, परंतु तालुक्या तालुक्यामध्ये त्यांचा दौरा झालेला होता आणि प्रत्येक तालुक्यामधून मोदी साहेबांचं नाव आणि अण्णामलाईचं नाव प्रसिद्ध पावलेलं होतं. अशा या सगळ्या याच्यामध्ये ही निवडणूक होऊ घातलेली आहे मित्रांनो. आज एकोणचाळीस जागा जागांवरची सर्व म्हणजे सर्व जागा आहेत एकोणचाळीस, तिथे एकाच टप्प्यामध्ये तामिळनाडूमध्ये मतदान होत आहे आणि आज ते मतदान होत आहे. आणि ह्या सगळ्या प्रचारामधून त्यांनी जी काय मेहनत घेतली त्याला किती फळ येईल, किती काय येईल हा नंतरचा विषय, परंतु तामिळनाडूसारख्या द्रविड पक्षांचा पगडा असलेल्या याच्यामध्ये भाजपासारखा राष्ट्रीय पक्ष, हिंदुत्वाचा प्रचार करणारा हिंदू पक्ष म्हणून गणला गेलेला पक्ष तामिळनाडूमध्ये काही चमत्कार घडवतो का, हा एक विषय मित्रांनो. कारण जे काही द्रविड राजकारणाने मध्ये मध्ये मागच्या त्या स्टॅलिनच्या पुत्रांनी सनातन धर्मावर जे काही अटॅक केले, सनातन धर्मावर जे काही प्रहार केले, त्याच्या विरुद्ध तामिळनाडूतील जनता मोठी आक्रोशित झालेली आहे. परंतु असं म्हणतात की तिथे तेथील जनता या द्रविड राजकारणात इतकी पक्की आहे की घराघरामध्ये त्यांचे फिक्स मतदान आहे. आणि अशा सगळ्यांना या द्रविड पक्षाकडून तोडून भाजपासारख्या राष्ट्रीय पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष की सनातन धर्माचा प्रखरतेने प्रचार करणारा पक्ष, या सगळ्यामध्ये या तामिळनाडूमध्ये भाजपने पा पाय रावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याला अण्णामलाई सारख्या एका माजी पोलीस अधिकाऱ्यांनी तेवढ्याच तीव्रतेने, तेवढ्याच धमकीने, तेवढ्याच याने मोदींपेक्षा जास्त प्रचार त्यांनी केलेला आहे, जास्त मेहनत त्यांनी घेतलेली आहे. आता त्या मेहनतीचं फळ किती मिळतं, काय मिळतं हे निवडणुकीच्या निकालानंतर कळणार आहे. परंतु भाजपचा दिग्विजय होईल का दक्षिण राज्यांमध्ये? तामिळनाडू झालं, केरळ झालं, <clears throat> Andhra Pradesh झालं, इथं भाजपाची गणना शून्यात गणल्या जात होती, त्यांचा कोणी विचार पण केला जात नव्हता. परंतु ह्या निवडणुकीमधले गणित वेगळे झालेले आहे आणि भाजपचा दिग्विजय जो काय पूर्ण भारतभर <clears throat> त्यांची सत्ता होऊ घातलेली येऊ घातलेली आहे, त्या सगळ्या पूर्ण भारतभर भाजप पोहोचतो का काय ह्या निवडणुकीमध्ये कळणार आहे. जसं काँग्रेस काळ एका काळी पूर्ण भारतभर त्यांची सत्ता होती, तशी भाजपची स्थिती आज होणार आहे. प्रत्येक देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या सगळ्या भागामध्ये भाजप भाजपचं नावलौकिक होत आहे, त्यांची सत्ता येत आहे. आणि सगळ्यात महत्त्व हे तामिळनाडूचं आहे. तामिळनाडूमध्ये जे काही भाजपचं चारशे टार्गेट आहे किंवा तीनशे सत्तर टार्गेट आहे, याची सगळ्यात मोठी मदत ह्या दक्षिण राज्यांकडून होणार आहे. काऊ बेट म्हणजे उत्तर प्रदेश प्रदेशाकडच्या राज्य तर भाजपाच्या बाजूने झुकलेले आपल्याला दिसतात, परंतु दक्षिणेकडचे राज्य भाजपाला स्वीकारत नव्हते आणि ह्या निवडणुकीमध्ये ते स्वीकारतील का काय हा प्रश्न प्रश्नाचं उत्तर आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. सगळा प्रचार जरी होत असला किंवा भाजप जरी मोठ्या प्रमाणात तिथं प्रचार करत असले तरी सुद्धा जे वेगवेगळे ओपिनियन पोल आपण बघितले त्यामध्ये दक्षिणेकडील राज्यामध्ये फार कमी जागा भाजपला मिळाल्या मिळत आहेत. तामिळनाडूमध्ये एवढा मोठा प्रचार त्यांनी केलेला आहे, घराघरात भाजप आणि कमळ चिन्ह घेऊन गेलेले अण्णामलाई म्हणा, मोदी म्हणा, मोदी साहेबांनी सगळ्यात जास्त दौरे तामिळनाडूमध्ये केलेले आपण बघत असाल मित्रांनो. म्हणजे ह्या सगळ्यामधून तरी सुद्धा ह्या ओपिनियन पोलमध्ये भाजपला दोन ते पाच जागेच्या पुढं जागा दाखवलेली नाही. परंतु असं म्हणतात की त्यांचा भाजपचा वोट शेअर जवळजवळ वीस टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे एक दोन टक्के असलेला शेअर डायरेक्ट वीस टक्क्यापर्यंत जात जाऊ असेल जात असेल तर तर ती मोठी झेप असणार आहे. आणि याचे गणित दोन हजार सहा सव्वीसला जी काही विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये भाजप मोठ्या मोठ्या प्रमाणात मुसंडी मारणार हे दिसून येईल मित्रांनो. म्हणून आजच्या <clears throat> पहिल्या टप्प्यातली सगळ्यात जास्त चर्चा अण्णामलाई आणि पंतप्रधान मोदी, मोदींपेक्षा पण अण्णामलाईची चर्चा माझ्या मते जास्त होत असेल तामिळनाडूमध्ये. परंतु अण्णामलाईच्या जे काही त्यांनी संघर्ष केलेला आहे, जे काही त्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्या मेहनतीला किती फळ येतं, मोदी साहेबांची इमेजची जादू तिथं चालते का काय, आणि सनातन धर्माविरुद्ध जे काही द्रविडी राजकारण चालतंय किंवा स्टॅलिन म्हणा किंवा त्यांचे सब सुपुत्र म्हणा, यांनी जे वेळोवेळी <clears throat> सनातन धर्माला नावं ठेवण्याचं किंवा त्यांना वेळोवेळी हे करण्यासाठी, दडपण्यासाठी म्हणा किंवा एक खालच्या स्तरावर जाऊन टीका करण्याचा प्रयत्न चालवला होता. याला प्रत्युत्तर तेथील जनता देईल का काय? कारण सगळ्यात जास्त मंदिरं तामिळनाडूमध्ये आहे हिंदू धर्माची आणि मोठ्या प्रमाणात खजिना तामिळनाडूमध्ये आहे. त्या सगळ्यांचा वापर स्टॅलिन आपल्या वेगवेगळ्या राजकारणासाठी किंवा हिंदू धर्माच्या विरोधासाठी वापरला जातो असा एक प्रचार तिथं चालू आहे. या सगळ्यामधून काय होईल? तामिळनाडूची जनता अण्णामलाई आणि मोदी साहेबांना स्वीकारतात काय? आणि यामध्ये जर मोदी साहेबांनी मोठी झेप घेतली तर चारशे पार व्हायला वेळ लागणार नाही मित्रांनो. असो, ही जी निवडणूक आहे पहिल्या टप्प्यातली ती अण्णामलाई आणि मोदी साहेब, मोदी साहेबांपेक्षा अण्णामलाईच्या नावावर जास्त होते मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.